नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे आठशे क्विंटल, जास्तीत दर मिळालेले आहे चार हजार चारशे पन्नास रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सदोतीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवक आली आहे तीनशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती मानोरा आवक आली एकशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर चार हजार एकशे एकोणपन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये.